दिवशी आपल्या या बीड जिल्ह्यात पुन्हा सबध माणुसकीला काळेमा फ एक फार मोठा उच्चागुरु जो स्वत उज्वला किरण नावाने कोचिंग क्लासेस घेतला उमा दिवशी घटना बाहेर आली त्यावेळेस कळालं की एका आपल्या भगिनीला एक वर्षापासून तिचा लैंगिक छळ केला जातो एक वर्ष आमची ती भगिनी लैंगिक क्षण सगळं सहन करते आणि करणारा हा जो व्यक्ती आहे तो या कोचिंग क्लासचा मालक आहे एक नाही दोन व्यक्ती विजय पवारचं नाव आहे आणि खाटोडे नावाचे एक दोन खाटोकर यामध्ये बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत ज्या गोष्टी आपल्याला सुद्धा अवगत असायला पाहिजे या, या पवारनी अनेक छोटे छोटे क्लासेस आपल्या स्वतःच्या पैशाच्या घोरावर दबावावर या बीड जिल्ह्यातून बंद केले आणखी काही माहिती आपल्याला देतोय रात्री गुन्हा नोंद झाला गुन्हा नोंद झाला त्या दिवशी अकरा वाजता इथले स्थानिकचे आमदार संदीप सिरसागर या आरोपी सोबत होते हे पोलीस तपासात येणं आवश्यक आहे की का होते काय असं कारण आहे काय त्यांचे कनेक्शन आहे फायनान्शियल आहे नॉन फायनान्शियल आहे क्लासमेट आहेत क्लासमेट आहेत काय नेमके खूप दिवसापासून या गोष्टीची चर्चा या क्लासेसच्या बाबतीत दबून होती की इथ मुलींवर अत्याचार होतोय लैंगिक अत्याचार होतोय अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार होतोय आणि हे होत असताना फक्त आपली इज्जत वेशीला टांगली जाऊ नये म्हणून अनेक कुटुंबातल्या लोकांनी गृह म्हणून सुद्धा अशा प्रकरणावर आवाज उठवला नाही किंवा आजही असे प्रकरण त्यांच्याकडनं चालू झाले असतील अशा अनेक भगिनी आमच्या असतील छळ यांनी केला पण त्यांनी एक अक्षराने सुधा पुढे कुठे आले नाहीत का तर आपली इज्जत बरी शेवटी इज्जतीला सगळेजण घाबरतात अशा माथेपुरू प्राध्यापक होऊ शकतो हाच माझ्यासाठी एक फार मोठा विषय आहे आज ज्यावेळेस मी माझ्या त्या भगिनीच्या वडिलांना जाऊन भेटून आलो त्यांच्या वेदना पाहिल्यानंतर स्वाभाविकच ज्या कुटुंबात असं घडतन आपली मुलगी आपल्या समोर त्यावेळेस असते तिच्या सोबत एक वर्ष लैंगिक त्रास झाल्यानंतर त्यांची जी भावना आहे ती माझ्या सारख्याला सहन झाले इतक्या नीच व्यक्तीला इथला आमदार शिवजयंती महोत्सवाचा अध्यक्ष करतो म्हणजे ह्याचे किती आतले यांचे कनेक्शन आहेत याचा विचार सुद्धा आज माध्यमांनी करणं गरजेचं आहे या राजकीय आश्रयामुळ या कोचिंग क्लासेस मध्ये अनेक आमच्या भगिनींचे लैंगिक शोषण केलं जात याच्यासाठी मी उद्या अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आमच्या भगिनीच्या त्या वडिलांनी सुद्धा ठरवलंय की मागणी करणार आहेत पोलीस अधीक्षणकार आणि इथं मात्र पाच हजार मुलं या कोचिंग क्लासेस आणि या पाच हजार मुलामध्ये किती जणांचं लैंगिक शोषण झालंय किती जण आपल्या इमरतीला घाबरून किती जण सोडून गेले आणि याला कारण मात्र दोनच व्यक्ती आणि तिसरा व्यक्ती जो याला राजकीय आश्रय देतो म्हणून या सर्व प्रकरणाची एस आय टी करणं गरजेचं आहे जे खरंय ते बाहेर येणं गरजेचं आहे आणि जेवढ्या काही भगिनीवरती या नराधामान लैंगिक अत्याचार केलाय त्याला सुद्धा मध्ये भाषेची शिक्षा आहे ती देखील म्हणजे या नराधामाचा असा काय प्रकार है। ने, ने आहे की अनेक नेत्यांसोबतचे फोटो दाखवायचे आणि तो किती जवळचा आहे या पद्धतीने विषय करायचा आणि त्यातून आपली आर्थिक बाजू सबळ करून का आपल्यापैकी अनेक जणांना कदाचित माहित असेल की या कोचिंग क्लास चालवणाऱ्या पवार प्लॉटिंगचा धंदा कसा आला आता जे स्कूलचं बांधकाम त्याचं चालू आहे ते रेड झोन रे मध्ये कसं चालू आहे रेड झोन मध्ये एखाद्या सामान्य क्लासिंग कोचिंग क्लासेस घेणाऱ्या प्राध्यापकाला रेड झोन मध्ये बांधायची परवानगी मिळती कशी आहे याच्या मागे नक्कीच तुम्हाला राजकीय आश्रय वाटत नाही आणि जर ते राजकीय आश्रय असेल तर तो नेमका काय आहे तो आर्थिक आहे का आणखीन याच्यातून काही वेगळा आहे जस जसं पुढे होईल प्रकरण जाईल तस तस या कोचिंग क्लासवर काय काय धंदे होतात हे सुद्धा पुढे येईल कदाचित हे आपल्यापैकी अनेक जणांना माहीतही असतील पण जाऊद्या आपल्याला काय आहे हे थोडंच आपल्यासाठी महत्वाचं आहे म्हणून आपल्याकडून विषय तो गळाला जाऊ शकतो पण माझी हात जोडून विनंती आहे असेच काही नाराधाम आहेत की ज्यांच्या अशा प्रकारामुळे आज बघिणी सुरक्षित नाही मी आदरणीय माननीय मुख्यमंत्र्यांना विचारणार आहे नवीन आल्यानंतर या बीड जिल्ह्यामध्ये सर्व काही अलमेल होणार असा आपल्या सगळ्यांचा समज होत मी आदरणीय देवेंद्र भाऊला विचारणार आहे आणि त्यांच्याकडून कसल्याही परिस्थितीत या प्रकरणात एसआयटी नेमून घेणार आहे तरच या आमच्या भगिनीला न्याय मिळेल तर रोज अशा आपल्या भगिनी आपला या नराधाबांच्या हाती पडतील आणि त्यांचा संबंध आयुष्य बर्बाद करतील आज त्या भगिनीच्या वडिलांनी डोळ्यात अश्रू आणून काय सांगितलं म्हणजे माझ्या आमची अवस्था माझ्या मुलीनी पाहिल्यानंतर तिला असं वाटलं की आता आम्ही आमच्या जीवाचा काहीतरी बरा वाईट करतोय इज्जतीसाठी म्हणून मी हिंमत करून पोलीस स्टेशनला या ठिकाणी जाऊन खरं आहे ते सगळं काही सांगत कुणाच्या घरात आपल्याला ह्या सर्व गोष्टी फाव्यात असं वाटतंय एक महत्वाचं आहे ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशीच्या तीन लोकांचे सीडीआर काढणं फार आवश्यक आहे त्यात ज्याचा रा जो राजकीय आश्रय देतो तो आणि दोन्ही प्राध्यापक

पण आपल्या आई वडिलांचं नाव आपल्या खानदारांचं नाव पूर्णपणानं बदनाम होऊ नये म्हणून ते पुढे सुद्धा येऊ शकत नाही म्हणून माझी विनंती आहे की अशा नराधामांना शासन तर शासन करेलच पण याच्यामध्ये जेवढे प्राध्यापक जिम्मेदार आहेत तेवढंच त्या प्राध्यापकाला राज आश्रय देणारा सुद्धा व्यक्ती जिम्मेदार आहे त्यांचे सीडीआर काढणं सुद्धा या ठिकाणी आवश्यक आहे उद्या आईचे वडील एस पी ऑफिसला जाऊन वेगळ्या तपासाच्या बाबतीमध्ये ते स्वतः खुद त्यांच्या अधिकारात हे निवेदन करतील एक महत्वाची गोष्ट आहे खर तर इथं आपल्या जिल्ह्यात ग्रामीण भागातून शिक्षणासाठी शहरात येणाऱ्या गोर गरिबांच्या लेकरांना फीस कमी करण्याच्या आमिष दाखवून वाम मार्गाला लावण्याचे काम सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे जबाबदारी जबाबदारीपूर्वक मी आपल्याला सांगतो मी जे आज बोलतो जबाबदारीपूर्वक मी कधी आयुष्यात टर्न घेतलेला नाही जे बोललो ते बोलले ते पुरावा सही काळात आपल्याला दिसेल पवार सारख्या एजंट मार्फत केलेल्या तक्रारीचे दहा पंधरा फोन पवारच्या एजंट मार्फत दहा पंधरा फोन च्या आईवडिला गेले पालक इज्जतीसाठी मीडिया समोर यायला तयार नाही ते आमचे नाव ओपन करू नका या अटीवर आम्हाला माहिती सांगितलं म्हणजे किती जण असतील बघा तीन दिवसामध्ये जर वीस फोन एक भगिनी आपल्यावर अत्याचार होतो म्हणून पुढे येते पोलिसांकडे जाते तक्रार देते त्याच्यानंतर आई वडिलांना फोन येतात फक्त आमचं नाव ओपन करू नका आम्ही आपल्याला माहिती हा किती भयंकर प्रकार आहे कुणी करावा इथल्या आमदाराला त्याच्या फायनान्शियल पार्टनरला शोधत त्यामध्ये माझ्याकडून निवेदन संपलंय मी उद्याच माननीय मुख्यमंत्री महोदयांना मोदयांना ची मागणी यात करणार आहे आणि एक महिला आय पी एस अधिकारी यांच्या माध्यमातूनच या किरण पवारांच्या विजय पवारांच्या विजय पवाराच्या त्यांच्यावर राजकीय आश्रय असणाऱ्या स्थानिक आमदाराचा आणि एकूणच कोचिंग क्लासेस चौकशी होणं गरजेचं त्या कोचिंग क्लासच्या मालकाच्या मुलीला दोन टम मध्ये एमिट नीटला हा नीटला तीनशे तीनशे मार्क फायनलला दोन्ही टोटल मिळून सातशे मार्क पडते म्हणजे मध्ये जे नीटचा घोटाळा या ठिकाणी संबंध देशभर आपल्याला सुद्धा हे सुद्धा मी अतिशय जबाबदारीपूर्वक बोलतोय माझं निवेदन इथं संपलंय आणि माझी एवढीच हात जोडून कळकळीची विनंती आहे आपल्या सर्वांना आपलं माध्यम लोकशाहीमध्ये चौथा स्तंभ आहे मी एकशे पन्नास दिवस अनुभव आणि एकशे पन्नास दिवसानंतर मी बोललोय हा जोडून आजही बोलायची अशी घटना झाली नसती तर कदाचित मी आजही बोललो पण आपल्या घरातली ही आपला मुलगी आपल्या घरातली आपली बहिण आहे आपली लेख आहे समजून तिला न्याय देण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावा एवढीच हात जुळून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे